नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजून घेणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत ज्या कर्जमाफीचे आश्वासन दिले होते त्या कर्जमाफीला आता लवकरच मार्ग निघणार आहे. कारण आता जे समिती राज्य सरकारने नेमली होती ते समिती आता शेतकऱ्यांचे सर्व अहवाल हे 10 एप्रिलपर्यंत सरकारकडे हस्तांतरित करणार आहेत, म्हणजे सादर करणार आहेत. आणि मग त्यानंतर राज्य सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी कधी करायची, कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करायची ते तपासून जवळजवळ 30 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी केली जाणार आहे. परंतु मित्रांनो, आता कोणत्या निकषांवर हे कर्जमाफी केली जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना हे कर्जमाफी केली जाणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही पूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरू शकते. तर चला, जास्त वेळ न घेता आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सरकारने 2017मध्ये 1.5 लाखांची तर 2019मध्ये 2 लाखांची कर्जमाफी देण्यात आली. रकमेच्या मर्यादेत कर्जमाफी दिल्याने अनेक शेतकरी त्या योजनांचा लाभ घेऊ शकले नाहीत. सध्या स्थितीत राज्यातील 24,73,000 शेतकरी थकबाकीत आहेत. त्यांच्याकडे बँकांची 35,477 कोटींची थकबाकी आहे. या पार्श्वभूमीवर आता थकबाकीदार शेतकऱ्यांचा सातबारा उताराच कोरा केला जाणार आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, महापूर, नापिकी, कांदा, सोयाबीन, तूर, फळे, फालेभाज्यांनाही दर नाही. शेतकऱ्यांना ऊसाची FRP acre कमी मिळत आहे. अशा अडचणींमुळे शेतकऱ्यांसमोर कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्यात दररोज सरासरी 6 ते 7 शेतकरी आत्महत्या होतात, असे मदत व पुनर्वसन विभागाकडील आकडेवारीनुसार दिसून येते. त्यात नाशिक, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर विभागात सर्वाधिक प्रमाण आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरता यावे, वारंवार बँकांची थकबाकी वाढवण्याचे कारण काय, आता कर्जमाफी कशा पद्धतीने करता येईल, अशा बाबींवर समितीचा अभ्यास सुरू आहे. 10 एप्रिलपर्यंत ही समिती राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. त्यानंतर राज्य सरकारकडून संपूर्ण कर्जमाफीची घोषणा होईल. सध्या समितीने सहकार विभागाच्या माध्यमातून 17 मुद्द्यांवर शेतकऱ्यांच्या थकबाकीची माहिती मागवलेली आहे. त्यानुसार किती शेतकऱ्यांकडे पीक कर्ज, अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीचे कर्ज किती आहे हे समोर येणार आहे. मित्रांनो, 30 जूनपूर्वी मिळेल शेतकऱ्यांना कर्जमाफी. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून सहकार खात्यामार्फत जिल्हानिहाय माहिती मागवली आहे. प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सरकारला सादर होईल. त्यानंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात राज्य सरकार 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे. मित्रांनो, 30 जूनपूर्वी मिळेल शेतकऱ्यांना कर्जमाफी. राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळणार असून सहकार खात्यामार्फत जिल्हानिहाय माहिती समोर आलेली आहे, मागवलेली आहे. प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास समिती नेमली असून एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात समितीचा अहवाल सरकारला सादर होईल.
त्यानंतर मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात राज्य सरकार 30 जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जे समिती नेमलेली आहे ते समिती 10 एप्रिलपर्यंत राज्य सरकारकडे अहवाल सादर करणार आहेत आणि त्यानंतर राज्य सरकार ठरवणार आहे की आता 30 जूनपर्यंत कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी. मित्रांनो, जर 30 जूनपर्यंत कर्जमाफी झाली तर हा निर्णय शेतकऱ्यांना मोठा दिलासा देऊन जाईल असे आता इथे आपल्याला दिसून येत आहे. अपेक्षा करतो मित्रांनो, माहिती महत्त्वाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.